प्रकाश राठोड साहेब जे उपक्रम राबवलेले आहे याच्याबद्दल तुम्हाला काय वाटतं?
अतिशय उत्कृष्ट आणि स्तुत्य असा हा उपक्रम आहे. त्यांनी समाजसेवेचं व्रत हाती घेतलेलं आहे आणि ह्या अशा घरगुती जो उपक्रम त्यांनी घेतलेला आहे गणपती डेकोरेशनचा, त्या घरातल्या ज्या महिला आहेत त्यांना अगदी त्यांच्या म्हणजे पाठीवर कौतुकाची थाप त्यांनी एका ह्याच्याने मारलेली आहे. आणि त्यांचं म्हणजे महिलांचं कसं आहे, बाहेर जाणाऱ्या महिलांचं कौतुक होतं, पण घरात बसणाऱ्या महिलांचं त्या ज्या मनापासून डेकोरेशन करतायत, मोदक करतायत, खरंच कौतुकाची थाप त्यांच्या पाठीवर या साहेबांनी या उपक्रमाद्वारे मारलेली आहे आणि त्यांना पुढे जाण्यास प्रोत्साहन दिलेलं आहे. साहेबांचं करावं तेवढं कौतुक खूपच आहे, खूप कमी आहे. त्यामुळं असेच त्यांनी विविध उपक्रम राबवून आमच्या घरात राहणाऱ्या महिलांना, आमच्या सर्वांना भगिनींना, महिला भगिनींना असेच प्रोत्साहन देत जावं एवढीच मी गणपतीजवळ म्हणजे आशा व्यक्त करते.
तुम्हाला काय वाटतं, प्रकाशभाऊ राठोड हे गणपतीचे स्पर्धा भरवलेले आहेत आणि त्यांनी राजकारण करणार आहे, याच्याबद्दल तुम्हाला काय वाटतं का?
राजकारण आणि हे सण उत्सव ह्या वेगवेगळ्या भूमिका आहेत. राजकारणामार्फत ते त्यांची ती समाजसेवा या दृष्टीने त्यांनी ते त्यांना त्यांच्या म्हणजे त्यांच्या एक म्हणजे अपेक्षा आहे की आपण समाजाचं काहीतरी देणं लागतो आणि या दृष्टीने ते उपक्रम आहे. राजकारणाशी याचा काही संबंध नाही.
पण काही जण म्हणतात की हा राजकारणाचा <laughs> हे एक पाया आहे असं लोकांना वाटतं, तुम्हाला काय वाटतंय?
कसं आहे, प्रत्येकाचे विचार वेगवेगळे असतात, माणूस वेगळा, त्याची विचारसरणी वेगळी. आम्हाला आमच्या या प्रकाश भाऊ साहेबांकडे आम्ही एक आदर्श व्यक्तिमत्व या दृष्टीनेच बघतो आहोत आणि त्यांचे उपक्रम हे आम्ही आमच्या समाजासाठी आणि एक प्रत्येकाच्याच आयुष्यात प्रत्येकजण समाजाचं देणं लागतं आणि त्या ह्याच्यापोटीच हे आपले प्रकाश भाऊ राठोड साहेब हे करत आहेत आणि त्यांचे खूप खूप ऋणी आहे आणि देव त्यांना असेच उपक्रम आणि असेच त्यांना म्हणजे प्रत्येक गोष्टीत यश मिळवून देत जावं एवढीच अपेक्षा करते.
आता प्रकाशभाऊ राठोड हे राजकारणात यावं की नाही, कारण तुम्ही त्यांना जवळून पाहिलात की नाही हे पण मला माहिती नाही, तरी पण मी तुम्हाला विचारतोय.
हां, मी पण त्यांना जास्त पाहिलं नाही, पण त्यांचं कार्य मी पाहिलेलं आहे. कारण प्रकाशभाऊ राठोड हे फक्त मी व्यक्ती कशी बघितली आहे, पण त्यांचं कार्य मात्र मी पाहिलेलं आहे, लोकांच्या तोंडून ऐकलेलं आहे आणि अतिशय उत्कृष्ट असं कार्य आहे त्यांचं. आणि त्यांनी अशी व्यक्ती कसं आहे, एखाद्या व्यक्तीचं समाजाकडं शिक्षणाकडं लक्ष देणं म्हणजे त्या देशाची प्रगती होण्यासारखी आहे. आणि प्रकाशभाऊ राठोड सरांनी नेमकं हेच केलेलं आहे. महिलांकडे, विद्यार्थ्यांच्या शिक्षणाकडे ते लक्ष देत आहेत आणि नक्कीच त्यांच्या ह्याच्यामुळे देशाची प्रगतीच होणार आहे आणि अशा व्यक्तीची देशाला गरज आहे, त्यामुळे त्यांनी राजकारणात नक्कीच यावं एवढी मी त्यांना विनंती करते.
नक्कीच ताई, धन्यवाद तुम्ही बोललात त्या विषयावर. आणि गणपती बाप्पा पण तुमच्या घरात सगळे सुख शांती ठेवावं असे आम्ही गणपती बाप्पाच्या चरणी प्रार्थना करतो. आणि कॅमेरामॅन अमोल पवार, तुम्ही बघत आहात माझा गणपती स्पर्धा 2025 सोलापूर. धन्यवाद. बाप्पा
मोरया.